नमस्कार, moraiya's recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत बटाट्याची शेव कशी करायची. ही खायला खूप टेस्टी आणि छान लागते. शेव करण्यासाठी मी इथे 5 ते 6 बटाटे कुकरमध्ये उकडून थंड करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. बटाटे सोलून सगळे झाले की आता आपल्याला हे बटाटे सगळे खिसून घ्यायचे आहेत. खिसल्यामुळे बटाटे सगळे एकसारखे होतात आणि शेव करताना ते सोऱ्यामध्ये अडकत नाहीत, म्हणून बटाटे खिसूनच घ्यायचे. आता आपले सगळे बटाटे खिसून झालेले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे 1 चमचा हळद, लाल मिरची पावडर, काळी मिरी पावडर, चाट मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ, 1 वाटी बेसन पीठ. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचे आहे आणि परत पीठ मळून घ्यायचे आहे. आता आपले पीठ मळून झालेले आहे. आता आपल्याला शेव करण्यासाठी सोऱ्या घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता हे पीठ भरून घ्यायचे आहे. जेवढे बसेल तेवढे पीठ याच्यामध्ये आपल्याला भरायचे आहे. आता पीठ भरून झाल्यानंतर आता याला आपण झाकण लावून घेऊया आणि तेल गरम करून घेतलेले आहे. आता आपण या तेलामध्ये शेव तयार करून घेऊया. तेल जास्तही गरम करायचे नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. आता 2 मिनिटं झालेले आहेत. मी आता शेव पलटी करून घेते. शेव पलटी करून घेतल्यानंतर आता आपल्याला दोन्ही बाजूने त्याला सोनेरी कलर येईपर्यंत तळायचे आहे. हे बघा, मस्त असा आपल्या शेवला सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण ही शेव काढून घेऊया. एकदम क्रिस्पी अशी आपली ही बटाट्याची शेव तयार झालेली आहे.
हे बघा, मस्त अशी आपली आता shev तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की एकदा अशी बटाट्याची shev तयार करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. आता मी इथे भेळ तयार करून घेत आहे. माझ्याकडे मुरमुरे शिल्लक आहे, त्यामुळे आता मी भेळ बनवत आहे. त्यासाठी मी इथे कांदा कापून घेणार आहे. कांदा कापून झाला की आता आपण टोमॅटो कापून घेऊया. टोमॅटो कापून झाल्यानंतर आपण कोथिंबीर चिरून घेऊया आणि लिंबूही चिरून घेऊया. आता आपण भेळ तयार करायला घेऊया. मी इथे 2 वाटी मुरमुरे टाकून घेत आहे. 2 वाटी मुरमुरे घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये तयार केलेली बटाट्याची shev आहे ती टाकून घ्यायची आहे. shev टाकल्यानंतर आता याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू, गोड चटणी आणि मी इथे पुदिन्याची हिरवी चटणी तयार केलेली आहे ती आता याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यानंतर थोडीशी तिखटपणा येण्यासाठी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण ही भेळ चांगली मिक्स करून घेऊया. ही बघा, मस्त अशी आपली भेळ तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की एकदा बटाट्याची shev आणि भेळ तयार करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.